नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी घरच्या घरी खारे शेंगदाणे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. इथे मी खारे शेंगदाणे बनवण्यासाठी एक छोटं पातेलं शेंगदाणे घेतलेले आहेत. बघू शकता, हे शेंगदाणे घरचेच आहेत. तुम्ही मार्केटमधून मोठे शेंगदाणे सुद्धा आणून वापरू शकता. आणि इथे मी मीठ घेतलेलं आहे. आता या मिठामध्येच खारे शेंगदाणे बनवून घ्यायचे आहेत. चला तर मी रेसिपी दाखवते कसे बनवायचे. इथे मी कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या कुकरमध्ये आता हे शेंगदाणे सर्व टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ. आता हे कुकर झाकण लावून घ्यायचं आहे आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मी इथं कुकर गॅसवरती ठेवलेला आहे. आता याला 2 शिट्ट्या काढून घेते. चला शिट्ट्या काढून घेऊयात. इथे गॅस बंद करून कुकर गॅसच्या खाली काढून घेतलेला आहे. तर हे कुकरची वाफ काढून घेऊयात. इथे 2 शिट्ट्या काढून कुकर थंड झालेला आहे. चला आता शेंगदाणे काढून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता मस्त असे शेंगदाणे शिजून तयार आहेत. आता याला काढून घेते. इथे एक चाळणी घेतलेली आहे, त्याच्यावरती कापड ठेवून शेंगदाणे काढून घेते. इथे बघू शकता सगळं पाणी निथळून काढायचं आहे. इथे शेंगदाणे मी कपड्यावरती पसरवून सुकवून घेतलेले आहेत. उन्हाळा असेल तर तुम्ही उन्हात ठेवून देखील सुकवू शकता. हे इथे बघू शकता एकदम कोरडे असे करून घेतलेले आहेत. चला आता याला तयार करायचे. इथे मी शेंगदाणे बाजूला ठेवून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवून घेते. इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. इथे मी कढईमध्ये मीठ टाकून घेणार आहे. बघू शकता इथं मी एकदम जास्त हीटवरती मीठ गरम करून घेतले. बघू शकता. आता या गरम झालेल्या मिठामध्ये असे थोडे थोडे शेंगदाणे टाकून भाजून घ्यायचे. असं एकसारखं मिसळवत मिसळवत याला भाजायचं आहे.
होईल तेवढं याला जास्त वेळ आलटवून पलटवून शेंगदाण्यातलं पाणी जळेपर्यंत भाजून घ्यायचे. बघू शकता तुम्ही.
बापरे, बघ.
इथे मी मिक्स करत करत मंद आचेवरती अगोदर फुल गॅस केला होता, नंतर कमी गॅस करून खमंग असे भाजवून घेतलेले आहेत. शेंगदाण्यांमधलं पूर्ण पाणी जळून गेलेलं आहे, बघू शकता. काढून घेते. आता या मिठाला पुन्हा गरम करून घेते फुल गॅस करून. या मिठाला पुन्हा गरम करून घ्यायचं आहे एकदम हाय फ्लेमवर, बघू शकता. इथे परत मीठ गरम करून झालं की परत हे शेंगदाणे थोडेसे टाकून घ्यायचे. परत मिक्स करत करत भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व शेंगदाणे तयार करून घ्यायचे. हे अशा प्रकारे मी सर्व शेंगदाणे बनवून घेत आहे, काढून घेते. अशा प्रकारे मी इथे खारे शेंगदाणे सर्व बनवून घेतलेले आहेत, इथे बघू शकता. आजचा हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.